तर कसं असते माहिती आहे काय, आता रिअल मुद्द्यावर येऊ आपण, मेन मुद्द्यावर आता येतो. आपलं जर फिजिकल समजा 36 मार्काचं बसून राहिलं, इथं 50चा विषय सांगतो, तेव्हा जरासा तेव्हा 50चंच होतं. तर आता जर आपलं समजा फिजिकल 36 मार्काचं बसून राहिलं अमरावतीत <clears throat> आपल्या स्वतःच्या जिल्ह्यात, तर तुम्ही जर मुंबईला गेले तर मुंबईचा तुमचा जो प्रवास आहे 8-10 तासाचा, जो कोणता अमरावतीतून 12 तास लागते, प्रत्येकाला आपापल्या जिल्ह्यातून जे तास लागत असेल ते, मुंबईचा जो तुमचा प्रवास आहे तो प्रवास करणं म्हणजे आपल्या जसं आता आपण मिडल क्लास किंवा नॉर्मल क्लासच्या आपण जनरलमध्येच जातो आहे, काही रिझर्वेशन करून जाणारे, कसंही जा तुम्ही, पण तिथं गेल्यानंतर तुम्हाला काही लिफ्ट भेटणार नाही आहे. इकडून तो प्लॅटफॉर्मवर चढा, त्या प्लॅटफॉर्म उतरा, ह्या प्लॅटफॉर्म उतरा, बॅग आपली सोबत राहते, वजं आपल्याजवळ जसं मिलिटरीतल्या लोकांना जसं अटकून राहते वजं वजं राहतेच, ते घेऊन इकडे तिकडे घुमा, मग रूम वगैरे कुठं सोय होते पाहा, नाही तर जसं पाहिजे तसं झोपा, जिथं जागा भेटली तिथं. सोय होत नाही मुंबईले, सोय झाली नाही की आपल्या थोडंसं शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होऊन जाते आणि बॉडी सोकणं म्हणजे कोरडी होत चालली, कोरडी होत जाते. तर मग आपला जो स्टॅमिना आहे तो 1-2 दिवसात आपली जी ताकद होती आपल्या जिल्ह्यात, स्वतःच्या ज्या जिल्ह्यात ताकद असते माणसाची, ते ताकद तिथं जाऊन खतम होऊन जाते. मी अनुभव सांगतो तुम्हाला, कारण काय आहे माहिती आहे का, तिथं वातावरण थोडंसं वेगळं आहे आणि प्लस थोडंसं आपला स्वतःचा जिल्हा सोडून तिथं जाणं आणि दगदग दगदग ते जे आहे जसं पाहिजे तसं तिचं हवामान आपल्याला सूट होत नाही. आपण मुंबईत पहिल्यांदाच समजा जातो, दरवर्षी जात असेल काही जणं, तिथं गेल्यानंतर ठीक आहे, तिथं विषय काय होते सांगतो तुम्हाला आता. तुमचं जर फिजिकल 36 आहे आणि मुंबईत जिल्ह्यात तुम्ही फिजिकलला गेला आणि त्या रांगेत जेव्हा लागले आणि तिथं जेव्हा फिजिकल तुम्ही देता तर तुमचं फिजिकल तुम्ही 30 नाही तर 32 मारून येता. हे चॅलेंज आहे तुम्हाला. तुमचं इथं जर फिजिकल 36 बसत असेल तर तिथं नाही 32 नाही तर 30 मारून येता तुम्ही. तुम्ही म्हणसाल की नाही, असं आहे तुम्हाला एकही पोरगा, असं मला एकही पोरगा भेटणार नाही की इथं 36 आणि तिथं चांगलं धावलो बा मी 38 कवाल्या करू राहिला तो सांगणारा. सरळ सांगतो तुम्हाला, रिअल आहे, अनुभव बोलते. <clears throat> Physical 4 मार्कांना कम पकडायचं मुंबई चाललेलं असेल तर. हा झाला महत्त्वाचा मुद्दा. फिजिकल कमी बसते कारण की बाहेरच्या जिल्ह्यात चालले तुम्ही, मुंबई चालले, बाजूचा जिल्हा नाही तो वर्धा, नागपूर, वर्धा झाला, नागपूर झाला, अकोला झाला, 2 तासात गेलो आलो फिजिकल मारून, नाही मुंबई होते. म्हणून 4-5 मार्क, 4 ते 6 मार्क फिजिकल कमी पकडायचे, मग त्याच्यात पेपरचा आपला आकडा टाकायचा आणि मग 5 आपली टोटल किती होते. कारण कसं आहे, वाटते पोट्ट्याले मुंबई गेल्यानंतर मुंबईत जमून जाते काम, परंतु पोट्टे तेवढेच राहते, कॉम्पिटिशन तेवढीच राहते तिथं. ठीक आहे, म्हणून मुंबई जायच्या पहिले विचार करून घ्या. 4 मार्कांना फिजिकल पहिले मानस करा आणि नंतर त्याच्यात आपल्या पेपरची आकडेवारी टाका आणि आपली टोटल 125 126च्या वर चालली काय हे पहा.
जर इथंच चालली असेल 126 127 चालली, 126 प्लस चालली तर मुंबईत फॉर्म भरा, नाही तर मुंबईत जायची गरज नाही आहे. आपला इकडे विदर्भात पहा, विदर्भात राहत असेल तर मराठवाड्यातले पोट्टे मराठवाड्यातल्याच विभागात फॉर्म टाका <clears throat> आणि आपल्या विदर्भातले विदर्भातच खेळा. अमरावती आहे, अकोला आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे, बुलढाणा आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे, गडचिरोली आहे, चंद्रपूर आहे, वर्धा आहे, नागपूर आहे, उपराजधानी आहे, उपराजधानीत खेळा नागपूरमध्ये. जबरदस्त जागा आहे भरपूर ठिकाणी, कारण की <clears throat> कसं असते आपला अभ्यास हे करते, अभ्यास बोलते, फिजिकल बोलते. म्हणून मुंबई चालले असेल तर कृपया विचार करा मुंबईत जायच्या पहिले. हा एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगितला. मी गेलो होतो फिजिकलले, तर माया फिजिकल तिथं बसलं होतं 31 30 मार्काचं बसलं, 30 मार्काचं. 118 टोटल झाली होती, 118 टोटल झाली होती, 128 लिस्ट लागली होती. 10 मार्कांना मागं होतो मी, 10 मार्क म्हणजे लय कमी झाले ते. 128 लिस्ट लागली होती तेव्हा मी 118 टोटल. आता तर मागच्या 2019मध्ये 118वर लिस्ट लागली होती OBCची. 120च्या 121च्या 22च्यावर आता लिस्ट लागू राहिल्या तिच्या. परंतु यावर्षी कॉम्पिटिशन थोडीशी वाढलेली आहे, यावर्षी थोडीशी लिस्ट जास्त येईल. तुम्ही जर तुम्हाला असं वाटत असेल की 125 126च्या वर आपली चालली बाई इथंच टोटल इथं, तर मुंबईत जा, अन्यथा मुंबईत जाऊ नका, कारण की मुंबईत कॉम्पिटिशन आहे. ठीक आहे, मुंबईत सगळेच पोट्टे असा विचार करते, सगळ्यात जास्त जागा आहे, मी मुंबईत भरतो, मी मुंबईत भरतो, असेच आहे सगळे. तुम्ही जसा विचार करता तसाच पुरा गाव विचार करते. असा विचार नको करू, मीच करू राहिलो हा विचार. पुरा पठ्ठा, पुरा दख्खनचा पठार 90% व्यापलेला आहे. महाराष्ट्राचा पुरा भूभाग 90% व्यापला आहे. तसाच 90% पोट्टे हाच विचार करते की मी मुंबई, अबकी बार मुंबई. ठीक आहे, आता ह्या व्हिडिओमध्ये इथं थांबू. व्हिडिओ जास्त लांब करायचा नव्हता आपल्याला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करजा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढे तुम्हाला कोणता टॉपिक पाहिजे असेल किंवा काही मुद्दा मांडायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा, तुमच्या कमेंटवर व्हिडिओ बनवतो. तुमची जे कमेंट तुम्ही टाकसान त्या कमेंटवर व्हिडिओ बनवू. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये थांबू. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आणि आपल्या इंस्टाग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इंस्टाग्रामला फॉलो करून ठेवा. इंस्टाग्रामवर मी आपल्या ग्राउंडचे वगैरे व्हिडिओ टाकत असतो किंवा आपल्या चॅनलवरच्या काही अपडेट शॉर्टकटमध्ये मला द्यायचे असेल एका मिनिटात किंवा 30 सेकंदात तर इंस्टाग्रामला जुडा आपल्या. प्लस टेलिग्राम चॅनल PDF वगैरे टाकत असतो, हप्त्याचा पेपर टाकत असतो शनिवारी झालेला टेलिग्राम चॅनलवर. आता कंटिन्यू पेपर होईल आपल्या शनिवारी, या शनिवारीसुद्धा पेपर आहे. आणखी महत्त्वाचं नोट्स वगैरे पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करजा. नोट्ससुद्धा आपल्या उपलब्ध होणार आहे 1 तारखेपासून, आता येणार आहे 1 नोव्हेंबरपासून. तुम्हाला 24 प्रश्नपत्रिकेचा जो संच काढलेला आहे विश्लेषणासहित 100 मार्काच्या, तो प्लस एक GKची नोट्स काढली आहे, वन लाईनर लिहून काढलेली आहे ती नोट्स, ती एकदम फक्त 50 रुपयात देऊन राहिलो. 50 रुपये आणि ते 100 रुपयात तो पेपर शीट 150 रुपयामध्ये तुम्हाला पूर्ण ते मटेरियल उपलब्ध करून देते. त्यात गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, GK हे सर्व तुमचं कवर होईल. प्लस वन लाईनर GKमध्ये हे कवर होईल. पूर्ण कॉम्बो एक प्रकारचा तो, तुम्हाला दुसरं काहीच घ्यायची गरज नाही. फक्त तेवढं घेतलं 150 रुपयात तर संपूर्ण तुमचं पोलीस भरती त्याच्यात होऊन जाते. ठीक आहे, फिजिकल तुमच्या भरोशावर तुमचं.
PDF पाहिजे असेल तर हा दिसून राहिला जो नंबर, या नंबरवर फोनपे करायचा. स्क्रीनशॉट माझ्या व्हॉट्सअपवर आला की मी लगेच PDF पाठवतो. आपला बोलण्याचा काही कॉन्टॅक्ट नाही झाला तरी चालते. मला जर स्क्रीनशॉट दिसला 150 रुपयाचा तुम्हाला डायरेक्ट नोट्स, परंतु कधी 1 तारखेपासून येणाऱ्या 1 नोव्हेंबर. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये थांबू. तोपर्यंत फिट राहा आणि शरीरात बळ ठेवा, कारण की आता भरती आहे. धन्यवाद.